लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजी पाटील यांनी घेतलं लालबागच्या राजाचं दर्शन. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी मुंबई येथे लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. मला आज लालबागच्या राजाचं दर्शन लाभलं आणि मन भरून आलं, असे भावनिक शब्द यावेळी त्यांनी व्यक्त केले. भक्ती, श्रद्धा आणि समाधान यांचा सुरेख संगम म्हणजे बाप्पाचे दर्शन. दरवर्षी न चुकता मी लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी येत असतो. आजही मोठ्या भक्तिभावाने राजाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. आयुष्यातील संघर्षाच्या काळात आणि प्रत्येक खडतर दिवसात बाप्पा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत. कोणताही राजकीय वारसा नसताना एक शेतकरी पुत्र आमदार झाला, तो फक्त बाप्पांच्या आशीर्वादामुळेच. आमदार झाल्यानंतर या मतदारसंघाला एक विकसित मतदारसंघ करायचं हे स्वप्न मी पाहतोय. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला ताकद मिळो, हेच बाप्पांच्या चरणी माझं मागणं राहील. यावेळी आमदार शिवाजी पाटील हे पत्नीसह कन्या, जावई, नातवंडे व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.